नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सगळेजण प्रियाचं ऐकून सायलीने दिलेल्या वस्तू आता त्या बॉक्समध्ये टाकत असतात, कारण त्यांना त्या जाळायच्या असतात. त्यामुळे अर्जुन पण तिथे येतो आणि कोणीही न सांगता तो सगळ्यांना दाखवतो की मी माझ्या मोबाईलमधले सगळे फोटो सिलेक्ट केले आहे आणि आता हे डिलीट करतो. हे बघून आता सगळ्यांना खूपच आश्चर्य वाटतं. इकडे विमललाही फारच त्रास होत असतो. दुसरीकडे मात्र आता हे बघ मम्मा, या मोबाईलमधले सगळे फोटो डिलीट झालेले आहे. त्यानंतर तो विमलला सांगू लागतो की आमच्या रूममध्ये काही सायलीच्या फ्रेम आहे किंवा ड्रॉवरमध्ये काही वस्तू वगैरे आहे, त्या पण सगळ्या इथं आणून या बॉक्समध्ये टाक. तर तेव्हा लगेचच त्याचे वडील म्हणतात, व्हेरी गुड, आता तुला तुझ्या लाईफसाठी हा योग्य निर्णय घेतलेला आहे. आणि तेव्हा तो लगेच म्हणतो, मी अजिबात काही माझा निर्णय चेंज केलेला नाही. तुमची ही प्रिया आहे ना, तिला असं वाटतं की कदाचित हे सगळं डिलीट करून सगळं काही विसरलं जाईल, पण तिला विचारा की मनातल्या आठवणी कशा काय डिलीट होतील. आणि असं बोलल्यावर आता लगेचच प्रिया दुसरीकडे तोंड फिरून घेते. इकडे आता पुन्हा अर्जुन विचारू लागतो की मग सांग आता कसं काय तू या सगळ्या आठवणी डिलीट करून दाखवशील? मी तर मोबाईल माझा पूर्णपणे क्लीन केलेला आहे, पण तुला असं वाटत असेल तर तू आता प्रयत्न कर, असं म्हणून तो तिथून निघून जातो. इकडे मात्र कुसुम घाईघाईने बाहेर पडत असते तेव्हा सायली तिला अनेक प्रश्न विचारते. तर ती सांगू लागते की मला जरा स्वयंपाकाचं काम मिळतंय का ते बघते, मला एकाने सांगितलं होतं. आणि ती धावपळ करतच बाहेर पडते. तेवढ्यात आता सायली मनाशी विचार करते, पण कधीही स्वयंपाकाचं काम भेटलं तर सगळ्यात आधी मला कुसुमताई सांगते, पण आज का नाही सांगितलं? तेवढ्यात तिचा फोन वाजतो आणि फोनवर चैतन्याचा फोन येताच ती फोन उचलते, पण समोरनं फोनवरनं ती काही बोलायच्या आधीच चैतन्य म्हणतो की काय झालं कुसुमताई, तुम्ही मला इथं खूप वेळ झालं बोलून ठेवलं, पण तुम्ही अजून आलाच का नाही? आणि हे मात्र बोलल्यावर आता सायली समोरनं फोन कट करते. त्यामुळे आता लगेचच तिच्या लक्षात येतं की नक्की प्रकार काय आहे. कुसुम मात्र इकडे धावत पळत बाहेर येते आणि आता तिचा तोल जाणारच असतो. तेवढ्यात तिला आता चैतन्य सावरतो आणि म्हणतो, ताई हळूहळू बसा, किती धावपळ करता आहे, जरा मोठा दीर्घ श्वास घ्या. आणि तेवढ्यात आता ती श्वास घेऊन सांगू लागते, परंतु तिचं बोललेलं चैतन्याला काहीच समजत नाही. त्यामुळे तो म्हणतो की जरा पुन्हा एकदा मोठा श्वास घ्या आणि बोला. तेव्हा ती सांगू लागते की आमच्या सायलीचं पण तुमच्या अर्जुनवर प्रेम आहे. आणि हे ऐकताच आता त्याला प्रचंड आनंद होतो. त्यानंतर जेव्हा जेव्हा या गोष्टी घडल्या होत्या तेव्हा ती सगळं सांगू लागते की तुम्हाला माहितीच नाही की हे कसं घडलं आहे. अहो आत्ताच नाही, तिचं खूप महिन्यांपासून प्रेम आहे, पण तिने सांगितलंच नाही. आणि तेव्हा आता चैतन्याला फार आनंद होतो. दुसरीकडे ती सांगू लागते, पण तुम्हाला माहिती आहे का काय घडलं होतं तेव्हा? तो म्हणतो, मग वहिनींनी तेव्हा हिरवी साडी का नाही घातली? तर ती सांगू लागते की कशी घालणार, तिने सायली साडी काढली आणि साडी पदरावरच फाटलेली होती. तर तेव्हा तो म्हणतो, अरे बापरे, सगळं असं झालं का? त्यानंतर तिने पालकाचे हिरवे पराठे पण केले.
तर चैतन्य म्हणतो, ते त्याच्यासाठी होते का? कळलंच नाही. तर आता ती म्हणते, हो ना, मी ऐकलं होतं प्रेमामध्ये लोक आंधळे होतात, पण हे मुके झाले आहे. आता आपण तरी काय करायचं? आणि आता सगळं काही ते दोघं एकमेकांशी डिस्कस करतात. तेव्हा आता चैतन्याला सगळा घोटाळा लक्षात येतो आणि तो म्हणतो, मी आत्ता जाऊन अर्जुनला सांगतो. आणि लगेच ती त्याला थांबवते, अहो असं कसं, आपण दोघं बोलून चालणार नाहीये. ही पहिली व्याख्या त्यांनी सांगायला पाहिजे ना एकमेकांना. आता अर्जुनने तर सांगितली, पण आता सायलीने सांगायला हवी. असं म्हणत दोघंजण आपला प्लॅन आता फायनल करतात की आता आपलं मिशन सुरू, असं म्हणून दोघं एकमेकांना सांगत असतात. तेवढ्यात मात्र तिथे सायली येते आणि सायलीला येताना बघताच दोघेही जण शांत होतात. त्यानंतर सायली हळूहळू पुढे येते तसं दोघांना टेन्शन येत असतं की आता नक्की काय होणार आहे, सायलीला काय उत्तर द्यायचं आहे. सायली समोर येऊन सांगू लागते की तुझा फोन राहिला होता आणि चैतन्य सरांचा फोन आला होता त्याच्यावर. तेव्हा ती म्हणते, हो का, अगं ते असं होतं तसं होतं, असे अनेक कारणं देऊ लागते. तेव्हा चैतन्य म्हणतो, म्हणजे मी याच्यासाठी बोलवलं होतं की सायली वहिनी मला ना तुझी फार काळजी वाटत होती, म्हणून म्हटलं आता अर्जुन तर काही फोन करू शकणार नाही, म्हणून मीच फोन केला आणि विचारलं की तू कशी आहे. तेव्हा सायली काही उत्तर न देता म्हणू लागते की हे कसे आहे. तेव्हा तो म्हणतो, हे चांगले आहे आणि मी तुझा निरोप देईल बरं का, की तुझं त्यांच्यावर. लगेचच कुसुम त्याला खुणावते तर म्हणते, तुला किती काळजी आहे त्याची हे मी सांगेल त्याला. आणि असं म्हणून तो विषय बदलतो आणि आता मी येतो म्हणून सांगू लागतो. इतक्यात आता लगेचच कुसुम आणि सायलीसुद्धा तिथून निघतात आणि आता चैतन्याला फारच आनंद होत असतो, परंतु कुसुम त्याला खुणवते की शांत राहा. तर तेव्हा तो म्हणतो, हो काळजी करू नका, मी लक्षात ठेवेल. आणि त्यानंतर आता सायली जेव्हा घरामध्ये पोहोचते तेव्हा मधुभाऊ तिथे आलेले असतात आणि घरात कोणी नाही हे बघून ते चिडचिड करू लागतात. तेव्हा मात्र ते विचारतात कुठे गेले होते, तेव्हा ती सांगते बाहेर. आणि बाहेर म्हणजे कुठं असं विचारल्यावर लगेच कुसुम म्हणते, आम्ही जरा मंदिरात गेलो होतो. आणि असं म्हटल्यावर तो म्हणतो, ठीक आहे, कोर्टात जायच्या आधी मंदिरात गेले होते, चांगलीच गोष्ट झाली. त्यानंतर आता चल लवकर, उशीर होतो आहे कोर्टात जायला. तर सायली म्हणते, मी आले आत्ताच तोंड धुवून. तर तो म्हणतो, आम्ही म्हणजे आम्ही दोघे जाणार आहोत, तू कुठे यायचं नाही, तू घरात थांबायचं. तर ती म्हणते, असं कधीच झालं नाही आजपर्यंत, एकही केस किंवा एकही तास तारीख तुमची मी अजिबातच थांबवली नाही, मी प्रत्येक वेळेस आले होते. तर तो म्हणतो, पण आत्ता यायची गरज नाही. आणि असं म्हणून तो बाहेरनं तिला लॉक लावतो. इकडे कुसुम फारच त्याला दयावया करून थांबवायला लावते, परंतु तो काही ऐकत नाही. आणि सायलीसुद्धा मधुभाऊ मला येऊ द्या सांगत असते. आणि इकडे कुसुम म्हणते, मी हात जोडते पण तिचा असा कोंडमारा करू नका. परंतु मधुभाऊ काही ऐकायला तयार नसतात आणि सायलीला कोंडून मात्र ते दोघेही कोर्टामध्ये निघून जातात. इकडे आता सायली खूपच रडत बसते, कारण तिला आता फारच त्रास होत असतो आणि आता कुसुमसुद्धा काहीच करू शकत नाही. दुसरीकडे आता सुभेदारांच्या घरी सगळेजण अगदी शांत बसलेले असतात आणि प्रिया डोक्याला हात लावते आणि म्हणते की तो अर्जुन एक डायलॉग काय बोलून गेला, पण हे मूर्ख पुन्हा पूर्वीसारखे झाले, बसले आहे आता तोंड पाडून. लगेच ती म्हणते की मी गाढव आणि सगळेजण तिच्याकडे आश्चर्याने बघतात. तर ती म्हणते आपण असाच गेम खेळतो आहे ना की जे पहिले बोलेल ते गाढव, हवं तर मी गाढव. तर तेव्हा कल्पना म्हणते असं काही नाहीये गं, आता सध्या आहे ना काही बोलायची इच्छा नाहीये, त्यामुळे शांत बसलो आहे. तेव्हा ती म्हणते हो ना, ज्या मुलीसाठी तुम्ही असं करता आहे ती तर मस्त तिथं मजा करत असणार. दुसरीकडे अर्जुन चैतन्याची वाट बघतो आणि आल्या आल्या त्याला खूप प्रश्न विचारू लागतो, परंतु चैतन्य इतका खुश असतो की तो त्याला नीट उत्तरं देत नाही आणि अर्जुनलाही कळत नाही हा असा का वागतो आहे. परंतु चैतन्य म्हणतो तू काळजी करू नको, आता तिथे कोर्टामध्ये सायली वहिनी असेलच, तू तिला भेट आणि तिथे मधुभाऊ पण असेल हे पण लक्षात ठेव आणि असं म्हणून तू मधुभाऊंसाठी काहीतरी करायला हवं त्यांचं मन जिंकण्यासाठी. तर तेव्हा अर्जुन म्हणतो नाही बाबा, एक वेळ मी हिमालयातला बर्फ पिघळवेल पण मधुभाऊंना कसं पिघळवू हेच मला कळत नाही, असं म्हणून तो विचारात पडतो. इकडे चैतन्य सांगतो ते काय करायचं कसं करायचं ते तू बघ, पण आता हे करायला तर हवं, असं म्हणून तो त्याला सल्ला देऊ लागतो. दुसरीकडे आता कोर्टामध्ये सगळेजण आलेले असतात तेव्हा कुसुम आता चैतन्याला घराची चावी देते आणि सांगते. तेव्हा तो विचारतो कसली चावी आहे, तर कुसुम सांगू लागते माझ्या घराची चावी आहे, पण ही कशासाठी असं विचारताच ती सांगते की अर्जुनला ही चावी द्या आणि सायली एकटीच घरी आहे आणि सांगा तिच्याशी जाऊन बोलायला. तेव्हा चैतन्य तसंच करतो, अर्जुनला सांगतो ही चावी घे, मधुभाऊ इथे बरंच कोर्टात थांबणार आहे, त्यामुळे तुझा सायली वहिनीशी बोल आणि त्यांना विचार की त्या दिवशी बस स्टॉपवर त्या का काहीच नाही बोलल्या. आणि आता मात्र अर्जुन चैतन्यकडनं चावी घेतो, मात्र विचारात पडतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.